मी जनतेचा मुख्यमंत्री आहे, मी सामान्य जनतेचा मुख्यमंत्री आहे, अशा प्रकारचा शब्द उच्चार गेल्या काही दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री असणारे Eknath shinde यांनी केलेला होता. 5 December 2024 रोजी महाराष्ट्र राज्याच्या नवीन मंत्रिमंडळाचा शपथविधी हा आझाद मैदान या ठिकाणी पार पडणार आहे. अशा स्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीकडे कोणते मंत्रिपद जाणार, शिंदे गटाकडे कोणते मंत्रिपद जाणार आणि अजितदादा गटाकडे कोणती मंत्रिपदे जाणार, त्याचबरोबर या तिन्ही पक्षामध्ये कशा प्रकारचा मंत्रिमंडळावरून मंत्र्यांवरून रस्सीखेच सुरू आहे, हा संपूर्ण न्यूज आणि वर्तमानपत्रामध्ये विविध अशा बातम्या आपल्याला छापून येताना दिसत आहे. गेल्या काही दिवसापासून मुख्यमंत्री Eknath shinde हे त्यांच्या मूळ गावी गेलेले होते. मूळ गावी गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी ते आजारी पडले. त्यावरती स्थानिक पातळीवरील डॉक्टरांच्या आधारे त्यांच्यावरती वैद्यकीय उपचार करण्यात आलेले होते. कालच ते ठाण्यामध्ये परतले. ठाण्यामध्ये परतल्याच्या नंतर देखील स्थानिक पातळीवरील डॉक्टरांकडून त्यांच्यावरती वैद्यकीय उपचार केले. आज सकाळपासूनच ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री यांच्यावरती उपचार करण्यात आले. त्यांच्यावरती MRI यांची देखील तपासणी करण्यात आली. एवढं सगळं असून देखील महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये कोणाला कोणतं मंत्रिपद मिळेल यापेक्षा 6 डिसेंबरला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो mahaparinirvan दिवस आहे, या महापरिनिर्वाणाच्या दिवशी संपूर्ण देशभरामधून, संपूर्ण जगभरामधून, खास करून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी सामान्य जनता ही गावखेडाच्या कुसापासून मुंबईमध्ये येत असते. अशा या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी आज महाराष्ट्र राज्याची व्हिडिओ कॉन्फरन्सच्या द्वारे एक बैठक पार पडली. या बैठकीमध्ये महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री असणारे Eknath shinde साहेब, त्याचप्रमाणे माजी उपमुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस, मुख्य सचिव सुजाता सौनिक आणि मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी, त्याचबरोबर नागसेन कांबळे या सगळ्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला. दादर या ठिकाणी जेवढ्या काही गोष्टी उपलब्ध करण्याच्या असतात या संबंधी मुख्यमंत्री Eknath shinde यांनी आदेश दिलेले आहेत. त्यांनी आता सध्याला एक तासापूर्वी फेसबुकवरती एक पोस्ट टाकलेली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे की मुंबईतील दादर येथे 6 December रोजी होणाऱ्या महापरिनिर्वाण दिनाच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी आज विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. महापरिनिर्वाण दिनाची तयारी प्रशासनाच्या वतीने करण्यात आली असून त्यात कोणतीही कमतरता जाणवू नये असे निर्देश या बैठकीत दिले. महापरिनिर्वाणाच्या दिनाच्या निमित्त येणाऱ्या अनुयायांच्या राहण्यासाठी तंबू, आरोग्य सुविधा, पुरेशी शौचालय, जेवणाची तसे पिण्याच्या पाण्याची सोय, जागोजागी मदत कक्ष स्थापन करावे, येणाऱ्या गर्दीचे योग्य नियोजन करावे असे निर्देश या प्रसंगी दिले.
5 डिसेंबरला नवीन मंत्रिमंडळाचा शपथविधी होणार आहे. त्याच्यानंतर 6 डिसेंबरला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस असतो. यावेळी संपूर्ण जगभरातून जनता, आंबेडकरी अनुयायी हे दादर या ठिकाणी येत असतात आणि या अनुयायांची कोणत्याच प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने ठिकठिकाणी राहण्यासाठी तंबू, त्याचप्रमाणे डॉक्टरांच्या टीम यांच्यामार्फत आरोग्य सुविधा, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांसाठी पुरेसे शौचालयांची व्यवस्था, त्याचप्रमाणे जेवढे काही बाहेरून नागरिक येतात अभिवादन करण्यासाठी, या अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांसाठी जेवणाची, त्याचप्रमाणे पिण्याच्या पाण्याची योग्य सोय, त्याचप्रमाणे जागोजागी मदतीसाठी कक्ष, त्याचप्रमाणे पोलिसांचा अत्यंत चोखपणे बंदोबस्त, या सगळ्या गोष्टींचे निर्देश आज महाराष्ट्र राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री असणारे Eknath shinde यांनी दिलेला आहे.